बेलाच झाडाच रूस चंदन तोडीला.
तर राम राम मंडळी, सगळ्यांचं पुनश्च एकदा स्वागत. तर मंडळी, आपण बघतात आजूबाजूला खूपच सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि अशाच या निसर्गरम्य वातावरणामध्येच आज आपण आगळीवेगळी अशी रानभाजी घेणार आहोत. ही रानभाजी आहे फांग. तर नावाप्रमाणेच ही रानभाजी खूपच चविष्ट, टेस्टी आणि गुणकारी आयुर्वेदिक अशी रानभाजी आहे. ही रानभाजी विशेषतः आमच्याकडे खूप आवडीने आणि तेही उन्हाळ्यातच खाल्ली जाते. त्याचं कारण म्हणजे ही उन्हाळ्यामध्ये ही रानभाजी खूप चविष्ट लागते. इतर दिवसात सुद्धा ही रानभाजी आपल्याला मिळत असते. अगदी पावसाळ्याभर आणि डिसेंबर महिन्यापर्यंत ही रानभाजी मिळत असते. पण इतर सीझनमध्ये ही रानभाजी इसट लागते, म्हणजे हिची चव जी आहे ती माशासारखी लागते आणि त्यामुळे शक्यतो आमच्याकडे खात नाही आणि खायची असेल तर ती उन्हाळ्यात खातात. या भाजीपासून अनेक पदार्थ बनवले जातात, त्याच्यामध्ये भाजी, त्याचप्रमाणे फांगे आणि मुटके. तर आज आपल्याला मुटके बघायचे आहेत या भाजीपासून कसे बनवले जातात ते. याच्या आधी आपण भाजी कशी बनवतात, त्याचप्रमाणे फांगे कसे बनवतात हे पाहिलेलंच आहे. आज आपल्याला या रानभाजीपासून मुटके बघायचे आहेत. मुटके सगळ्यात टेस्टी असे लागतात आणि असे टेस्टी मुटके आज आपल्याला बघायचे आहेत. तर नक्कीच आपल्याला बघायला आवडेल. चलो, तो आता आम्ही भाजीच्या शोधामध्ये निघालो आहे आणि सुरुवात झालेली आहे. निसर्गाचा चमत्कार बघा, किती सुंदर फुललेलं आहे पापडीचं झाड.
पक जाएंगे तो अब अभी कितना स्प्राइट जैसे लगेंगे, पक जाएंगे तो और ये पानी स्प्राइट।
किती सुंदर फुलं फुललेले आहेत बघा.
अभी और भूजेंगे ना। कलर कलर देखो कलर।
तर आपण सर्वात वरती पोहोचलो आहोत आणि खूप सुंदर असे नजारे. हे बघा, ही आहे मांगीतुंगी डोंगरची शृंखला आणि याच्यावर आपण आता भाजी काढायला आलोय मांगीतुंगी डोंगरावर. तर मित्रांनो, मी डोंगरांची ओळख करून देतो. ही आहे मांगीतुंगी डोंगर, त्यानंतर ही आहे तांबळ्या, त्यानंतर हे धामणे, त्यानंतर ही आहे दिघाई आणि त्याच्या मागे आहे शंदोड डोंगर. मांगीतुंगी डोंगर शृंखला खूपच भारी बघायला, जणू अगदी घडून बसवलेले डोंगर आहेत असे वाटतात. तर बघा, आपण या ठिकाणी आता फांगशी भाजी घेणार आहोत आणि खूपच सुंदर असं वाटतं आहे. वरती डोंगरावर आपण येऊन अगदी डोंगरावर फांगशी भाजी आहे, ती फांगशी भाजी कशी तोडतात आणि कशी घ्यायची ते बघूया. हे बघा, आपल्याला नवीन अशी भाजी दिसते आहे, ही आहे फांगची भाजी. आता आपल्याला तोडून घ्यायची आहे. आता आधी आपण फांगची ओळख बघूया. हे बघा, फांगचं असं खूप सुंदर असं वेल असतं. याचं जर वेल पाहिलं तर हे वेल असं असतं, हे बघा असं. त्यानंतर हे पानं आहेत, हे बघा खूपच सुंदर ओळख, अगदी हृदयासारखं पान असतं. हे बघा, हे निबर पान आहे, सेम हृदयासारखा आकार. हे बघा, सगळ्यात सोपी ओळख म्हणजे पाठीमागे इथं डेठाजवळ जर पाहिलं तर असा काळा टिपका असतो. हे बघा टिपका, आणि असं पान खूप मुलायम असतं. हे बघा असं फुल आणि पान फांगच्या भाजीचं. आता हे फुल रात्री फुलत असतं असं खूप छान. तर वेल हे खूप मोठं असतं. सर्वसाधारणपणे ही भाजी दरवर्षी आपल्याला एकाच ठिकाणी मिळत असते, वारंवार दुसरीकडे मिळत नाही. एकदा जर लावली तर आपल्याला 10 ते 15 वर्षे हे जे वेल आहे ते एकाच ठिकाणी वाढलेलं दिसतं आणि त्यामुळे खूप लांबपर्यंत शोधायला जायची गरज नाही. हे बघा, खूपच सुंदर वेल आहे आणि भाजी त्याहूनही भारी. पहा, हे बघा अशी अप्रतिम अशी, बघा खूपच ही सगळी कवळी भाजी आहे. हे एकदम कवळं पान आहे म्हणून असं दिसतं, त्याहून थोडं निबर पान असं दिसतं आणि त्याहून निबर पान हे असं फांग पाठीमागून अशी भुरकट दिसते. आणि सगळ्यात भारी ओळख म्हणजे असं याप्रमाणे याची ओळख आपल्याला सांगता येईल. बा, प्रत्येक पानाला असा काळा टिपका असतो, कुठलाही पान घ्या. त्याच्यात दोन प्रकार असतात, एक काळा टिपकावाला, एक हिरवा टिपकावाला. काय हिरवा टिपका असलेला फांग इथं देठाजवळ फांगचे दोन प्रकार असतात. या दोघांची भाजी बनवतो आपण, दोघंही मिक्स झाले तरी फरक पडत नाही. फांगचं जर वैशिष्ट्य पाहिलं तर फांग ही एकाच ठिकाणी वर्षानुवर्ष वाढत असतं. एकदा लावलं की याचं वेल असं मोठं मोठं होत जातं आणि एकाच ठिकाणी ही वनस्पती वाढत असते आणि त्यामुळे ही वनस्पती दीर्घायुष्य आहे, 10 ते 15 वर्षापर्यंत हे वेल जगत असतं. तर बघा, भाजीसाठी आपल्याला या ठिकाणी या प्रकारचं पानं घ्यायचे आहेत, कोवळी. हे बघा, अशी कोवळी घ्या किंवा अशी कोवळी घ्या. ही बघा, ही सगळी कोवळी पानं आहेत. असे घेतल्याने लवकर शिजतात आणि तेवढीच चविष्ट लागतात, त्यामुळे शक्यतो कोवळी पानं घ्यायची आहेत. देठं घेतले तरी चालतात. तर अशी पानं पाहिजे तेवढे आपल्याला तोडून घ्यायचे आहेत या प्रकारे असे. हे बघा, असे असे तोडून घ्यायचे आहेत पाहिजे तेवढे.
तर या फांगच्या भाजीचे मी आयुर्वेदिक महत्त्व सांगतो. ज्यांना ॲसिडिटी होत असेल त्यांनी या फांगच्या भाजीचे जे कोवळी पानं आहेत ते चावून खायचे आहे, लगेच ॲसिडिटी कमी होते किंवा गॅस असेल तर गॅस कमी होतो. त्याचप्रमाणे ही भाजी खाल्ल्यामुळे आपला अगदी पोटाचा कोटा साफ होतो, त्याचप्रमाणे आतडीची घाण स्वच्छ होते आणि संपूर्ण पोटाचा कोटा स्वच्छ होतो. त्याचप्रमाणे उन्हाळ्यामध्ये आपल्याला या ठिकाणी रोगप्रतिकारक शक्ती या फांगच्या भाजीपासून मिळत असते. त्याचप्रमाणे काही जीवनसत्व अ, त्याचप्रमाणे काही विटॅमिन्स या भाजीपासून मिळत असतात. अशी आयुर्वेदिक रानभाजी फांग. हे बघा, हृदयासारखं पान असतं फांगचं आणि त्यामुळे हृदयासाठी खूपच उपयुक्त अशी रानभाजी आहे. तर मित्रांनो, आपण खूपच सुंदर अशा नवीन भाज्या घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला घरी जाऊन बघायचे आहेत कशा बनवाव्या ते. तर चला मग बघूया.
बेलाच जडच रूस चंदन तोडीला चौरंग घडीला पाटील परगण्यात सोयऱ्या जोडीला पाटील परगण्यात सोयऱ्या जोडीला.
तर बघा, दोघं बहिणी आता आपल्याला आज मस्त असं फांगच्या भाजीचे मुटके बनवून दाखवणार आहेत. त्याच्यासाठी आपण आवश्यकतेनुसार भाजी आणलेली आहे आणि आता भाजी स्वच्छ कशी करायची ते आपल्याला दाखवणार आहेत. तर बघा, अशी देठं कट करून घ्यायची आहेत या प्रकारे, त्याच्यातली घाण वेचून घ्यायची आहे आणि खूप निवर पान असेल तर ते काढून टाकायचे आहेत. हे बघा, हे असं कोवळं पान खूप भारी असतं, मस्त.
कलई गाणं म्हणू म्हणू माझी तोंड्याची गेली आवा, काही सांगू ग काना बाऊर सरबत नागलाच, काही सांगू ग काना बाऊर सरबत नागलाच. निबरा पान नाव काहीच कामना नाही ना.
हो.
या कवला त्या चांगला या या मस्त त्या कवळी कवळी भाजीत आहे, गोड लाग. अशा निसवा ह्या निबरा पाना नाही टाका ते मग.
तर आपली भाजी पूर्ण स्वच्छ करून झालेली आहे. अशी कवळी कवळी घेतलेली आहे. एवढ्या भाजीचे आपण मुटके बनवणार आहे आणि एवढी भाजी आपण पातळ भाजी बनवणार आहे. मुटके बनवण्यासाठी असे कांदे घेतलेले आहेत 5 लहान आकाराचे. आता हे बारीक करून घ्यायचे आहेत कांदे.
आमच्या घराच्या बाजूला खोपा आहे काळे पिचारीचा.
अशा माणसं
तर आपले सर्व कांदे कापून झालेले आहेत. याच्यामध्ये आता आपल्याला बेसन मिक्स करायचं आहे आणि भाजी पण कापून घ्यायची आहे.
बेसन
भाजी इतकी स्वच्छ आहे की कालच अवकाळी पाऊस पडून गेल्यामुळे भाजी स्वच्छ झालेली आहे, त्यामुळे आपण भाजी धुवून घेणार नाही. त्यानंतर भाजी अशी कापून घ्यायची आहे बारीक. याच्यामध्ये भाजी स्वच्छ आहे त्यामुळे आपण धुवून घेणार नाही आहे. आपण आणली तर धुवून घ्या.
कांदा.
तर बघा भाजीमध्ये आपण कांदे मिक्स केलेले 5 ते 6 आणि अशी भाजी घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण थोडं लसूण कुटून टाकणार आहे. तर आपण असे 3 ते 4 लसणाच्या मोठ्या कांद्या घेतलेल्या आहेत आणि ते त्याच्यामध्ये टाकणार आहे. भाजी अशी मुटके बनवण्यासाठी कापून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये असे बारीक 5 कांदे टाकलेले आहेत. त्यानंतर 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आता या बारीक करून टाकणार आहे. त्यानंतर आवडीनुसार तिखट घेतलेलं आहे, अगदी 2 ते 3 चमच हळद घेतलेली आहे. त्यानंतर 2 चमच मसाला, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि समप्रमाणामध्ये बाजरीचं पीठ आणि हरभऱ्याचं बेसन घेतलेलं आहे. असे आता हे आपल्याला एकत्रित करून घ्यायचे सर्व पदार्थ.
लसूण बी तवाय घ्या.
सर्वात आधी मसाले टाकलेले आहेत मिक्स करायला. त्यानंतर पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे बेसन. तर असं कमी पाणी टाकून हळूहळू कालवून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक कुटलेला लसूण आता आपल्याला असं वरून टाकायचं आहे. तर असं लसूण पसरून टाकून तो पण चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर पीठ कालून झालेलं आहे. आता आपल्याला मुटके बनवायचे आहेत. असं पीठ घ्यायचं हातावर
आपली मांजर तर नाही जाईल ना?
आता माजऱ्या पका पोहतील त्याला देखीस नाही.
आणि असं बनवून घ्यायचे आहेत मुटके. पीठ घ्यायचं आहे हातावर आणि मस्त असं असं गोल फिरून घ्यायचं आहे. अशी मुटके बनवून घ्यायचे. ते बघा असे सर्व मुटके बनवून झालेले आहेत आणि थोडे आपण फांगे बनवलेले आहेत याप्रमाणे. आता आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर असं पाणी घ्यायचं आहे पातेल्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार शिजतील एवढं पाणी. तर असं आपण दाथरा बनवून घेतलेला आहे आणि त्या दाथऱ्यावर मस्त असे मुटके आणि फांगे ठेवून आता आपण शिजवून घ्यायचे आहेत.
नका दे.
तर असं आता झाकून चांगले 10 ते 15 मिनिटे आपल्याला मुटके शिजवून घ्यायचे आहेत. हो फुल तोड. हो.
वाव, हे बघा 10 ते 15 मिनिटानंतर आपले फांगे आणि मुटके शिजलेले आहेत. हे बघा कडक झालेले आहेत, याचा अर्थ शिजलेले आहेत मस्त. हे बघा खूपच भारी शिजलेले आहेत. आता आपण उतरवून घेणार आहे. खूपच भारी दिसत आहे, वास पण खूप छान आहे. असं थंड होऊ द्यायचे आहेत थोडे. आता आपल्याला
भारी दिस.
थंड झालेले आहेत. आता आपल्याला यांना फ्राय करायचं आहे. फ्राय करण्यासाठी आपल्याला असं बारीक तुकड्यामध्ये कापून घ्यायचे आहेत. असे खाल्ले तरी खूप टेस्टी लागतात. असेच शक्यतोवर खा.
अरे पाणी पडे.
मुटके असे आपल्याला गोल कापायचे आहेत असे अशा प्रकारे. हे बघा असं. तर बघा असे आपण सर्व मुटके बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेले आहेत. काही आपण फ्राय करणार आहे, काही फोडणी देणार आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणीसाठी साहित्य अशा 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आवडीनुसार तिखट, 1 चमच जिरा घेतलेला आहे आणि थोडे कढीपत्ते घेतलेले आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार गोड तेल मुटक्यांच्या प्रमाणानुसार घ्यायचं आहे. तर आपण मुटके फ्राय करणार आहे. तेल गरम झाल्यावर मुटके टाकलेले आहेत. तर आपले मुटके फ्राय झालेले आहेत. तेल गरम झाल्यानंतर फोडणीसाठी आपण अशी लसूण टाकलेले आहे सर्वात आधी, त्यानंतर कढीपत्ता. लसूण व्यवस्थित परतून झाल्यानंतर जिरा आणि तिखट टाकलेलं आहे आपण. लसूण आणि चटणी जिरा परतून झाल्यानंतर आपण असे मुटके टाकलेले आहेत. त्यानंतर हे सर्व चांगलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. खूपच भारी वास सुटलेला आहे पहा. तर असे आपले मुटके खायला तयार आहेत. खूपच भारी वास सुटलेला आहे. तर आता अशी उतरून घ्यायचे आहेत खाली खायला, मस्त गरमागरम. तर बघा अशी आपली फांगची भाजी आहे. तर बघा आपण 3 प्रकारात मुटके बनवलेले आहेत. हे आहेत फोडणीवाले, हे कच्चे आहेत म्हणजे डायरेक्ट शिजवलेले आहेत आणि हे फ्राय केलेले आहेत. तर आता तिघांपैकी कोणते चांगले लागतात मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण तिघांपैकी चव चाखणार आहे. हे कच्चे आहेत,
मैं भाकर ले हात गया.
आणि आकाश नाही होण्या.
तर सगळेच प्रकार भारी लागतात, पण त्याच्यातला जो नुसता शिजवलेला आहे, कोणत्याही प्रकारचा फ्राय न करता किंवा फोडणी न दिलेला, हा सगळ्यात बेस्ट लागतो. आणि त्यामुळे बिना तेलाचे खा, बिना तेलाचं हे सगळ्यात भारी लागतो. तर अशी गावाकडची आगळीवेगळी रानभाजी फांग, या फांगच्या भाजीचे मुटके असे आपणही एकदा तरी बनवून खा. आणि अशा या मुटक्यांसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Gavakadchi Chav.